हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे लय पण नाही संध्याकाळ झाली, चार वाजले. आता दुपारी आल्यापासून काही व्हिडिओ काढायला भेटला नाही. थकलो, जेवणं खाणं सगळं, येण्याची गडबड, काही ब्लॉग काढायला भेटला नाही. आता बघा इथं आम्ही राजहंस बघायला आलो, जरा थोडं जेवलं खावलं, आराम केला. तर राजहंसची जरा साफसफाई चालली. सा म्हटलं चला ते एक ब्लॉग करा, तुम्हाला आमच्या राजहंसची पण ओळख करून देणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हे बसला होता बादली भरायला.
झालं
बस झालं.
बस झालं. तिकडे टाक ना थोडं इकडं
पुढं तिकडं टाकलं ना आणलं नाही.
संध्याकाळी बसायला होईल ना, खाली माती ना. आपले राजहंस दाखवू सगळ्यांना, राजहंस
हम्म दाखवले.
झालं. काय ग?
तिथं तिथं असं टाक इकडं. राजा आमच्या साईडला टाक.
त्यांच्या त्यांच्या अंगावर टाकू का?
टाक, तिकडे इकडे इकडे तिकडे जाईल बाई.
लागले.
ते काळं येत आहे, छोटं वाला नाही येत, पांढरा.
ते मोटर चालू आहे.
साफसफाई चालली आहे टेरेसची.
काय म्हणते प्रशब्दी? कुठे गेली
म्हणजे बाहेर गेले का ती पण बाहेर जाते, लॉक लावलंय गेटला. सहा वाजता जायचं.
राजहंस? आला शुभा. प्रशब्दी,
हाय, तुम्ही काय करताय?
आम्ही व्हिडिओ काढतोय, तुम्ही काय करताय सांगा.
मी बनवून राहिली है.
तुमचं पूर्ण नाव सांगा ना.
माझं पूर्ण नाव आहे प्रशब्दी विकास थोरात.
तुम्ही तुम्ही कुठल्या स्टँडर्डमध्ये शिकता?
मी
इंग्लिशमध्ये होते रात्री
मला स्टँडर्ड नाही माहीत, पण माझ्या स्कूलचं नाव माहीत.
तुम्ही आता काय खेळताय?
चला, पप्पा आले, पप्पा आले.
पप्पा आले, पप्पा आले. तुम्ही आता काय खेळताय?
ब्लॉक्स खेळ.
हो का?